नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतच्या यल्लम्मा यात्रेत सलग 14व्या वर्षी टँकरनं मोफत पाणी पुरवठा, तुकाराम बाबा यांचा उपक्रम. श्रीमंत शार्दूल राजे डफळे मार्केट कमिटीनं केलं कौतुक. दुष्काळ, कोरोना, महापूर असो की यात्रा जत्रा, त्या ठिकाणी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज हे श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटना व श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून कायम मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून समाजसेवेसाठी तत्पर असतात. राष्ट्रीय संत गाडगे बाबा, वैराग्य संपन्न बागडे बाबा यांच्या विचारांचा वारसा समर्थपणे चालवणारे हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज हे मागील 13 वर्षापासून जतच्या प्रसिद्ध श्री यल्लम्मा देवीच्या यात्रा काळात खास मुक्या जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करतात. यंदा 14व्या वर्षी तुकाराम बाबांची ही अविरत जनसेवा सुरूच आहे. यंदा या कार्याचा शुभारंभ तुकाराम बाबा महाराज यांच्या मातोश्री कोंडाबाई धुमाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्रीमंत शार्दूल राजे डफळे, श्रीमंत विजयसिंह राजे डफळे, बाजार समितीचे सहाय्यक सचिव सोमनिंग चौधरी, ऋषिकेश दोडकर, सतीश काराजनगी आदी उपस्थित होते. दुष्काळातही दिली साथ श्रीमंत डफळे. निरपेक्ष भावनेनं सामाजिक विचारांचा वारसा जपणारे तुकाराम बाबा यांनी कोरोना काळात केलेलं कार्य हे कधीही न विसरण्यासारखं आहे. कोरोना निघून गेल्यानंतर झालेल्या गुड्डापूर व जतच्या यात्रेतील हजारो भाविकांनी त्यांनी मोफत मास्क व सॅनिटायझर वाटप केलं होतं. जतच्या श्री यल्लम्मा यात्रेतही ते मागील 14 वर्षापासून मुक्या जीवाला मोफत पाणी पुरवठा करत आहेत. जतच्या यात्रेवर ज्या ज्यावेळी दुष्काळाची गडद छाया पसरलेली असते, त्या त्यावेळी तुकाराम बाबा हे कायम मदतीला धावून येतात. त्यांच्या कार्याला सलाम असल्याची भावना जतचे श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. बाजार समितीनंही मानले आभार. जतच्या श्री यल्लम्मा यात्रेवेळी प्रसिद्ध खिलार जनावरांचा बाजार भरतो. या बाजारात मोठ्या संख्येनं पशुपालक आपली जनावरं घेऊन येतात. यात्रेत कोट्यावधींची उलाढाल होते. यात्रेवेळी दरवर्षी हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचं सहकार्य असतं. सलग 14व्या वर्षी यात्रेत ते टँकरनं पाणी पुरवठा करत मुक्या जीवांची तहान भागवत असतात. यंदाही त्यांनी या उपक्रमाचं सातत्य ठेवल्याचं सांगत श्रीमंत विजयसिंह राजे डफळे बाजार समितीचे सहाय्यक सचिव सोमनिंग चौधरी यांनी तुकाराम बाबांचे आभार मानले. पाण्यासाठी बाबांनी घातले देवीला साकडे. जतचा दुष्काळ कायमचा हटवायचा असेल तर जतच्या मुख्य म्हैसाळ योजना व 65 गावांसाठी वरदान ठरणारी विस्तारित म्हैसाळ योजनेचं काम गतीनं होऊ दे. मायथळपासून व्हसपेठ, गुड्डापूर, संख तलावात म्हैसाळचं पाणी नेण्याचं काम गतीनं सुरू आहे. महिन्याभरात ते काम पूर्ण होऊ दे. जतचा दुष्काळ कायम हटू दे, असं साकडं श्री यल्लम्मा देवीला घातल्याचं हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
वर्ष बाबांनी टँकर व बाकीचे प्रश्न असून ते प्रतिष्ठानला नेहमी त्यांचं सहकार्य असतं, मदत असतं. त्यांच्या सूचनानुसार बऱ्याच गोष्टी करायच्या आमच्या प्रतिष्ठानचा आमचा अपेक्षा आहेत आणि पुढेही त्यांचं साथ प्रतिष्ठानला राहावं हीच मी त्यांच्याशी प्रार्थना करतो.
मार्केट कमिटीला प्रत्येक जनावरांना मोफत पाणी बागडे बाबा कायमचा आम्हाला टँकर एक दोन आणून आपणाला मोफत पाणी वाटण्यासाठी आपणाला मदत करतात. मार्केट कमिटीचे बी टँकर असतातच, तरीसुद्धा आपल्याकडून मार्केट कमिटीनं शेतकऱ्यासाठी जनावराला मोफत पाणी पाजण्यासाठी त्यांनी स्वतः येऊन सहकार्य करून 2 दिवस थांबून आपणाला सहकार्य करतात. त्यांच्या बागडेबाबांचा आम्ही मार्केट कमिटीकडनं ऋणी आहोत.